आज पहिली फ्लाईटची उड्डाण आहे. पहिल्या फ्लाईटच्या तिकिटासाठी आम्ही एक महिन्यापासून बुकिंग केलेली होती. इंडिगोच्या आठ चाळीसच्या विमानाने आम्ही जाणार आहोत आणि संपूर्ण बाविस्कर कुटुंब या ठिकाणी एअरपोर्टवर आत्ताच पोहोचलेलो आहे. वाजलेत किती आता? आता वाजलेत सहा चाळीस झालेले आहेत सकाळचे.
सहा चाळीस.
पंचवीस डिसेंबर पंचवीसला आज आम्ही इथं आहोत आणि दिबा पाटलांचं नाव या एअरपोर्टला दिलं जावं अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि कुटुंबाकडून, सर्व नैना फेडरेशनकडून, वेगवेगळ्या असोसिएशन्सकडून आम्ही अशा प्रकारची मागणी करतो आणि दिबा पाटलांचं नाव माननीय मुख्यमंत्री, माननीय प्रधानमंत्री लवकरच देतील असं आजच डिक्लेअर केलेलं आहे आणि नक्की हे नाव दिलं जाईल आणि आमची ही मागणी आहे. तशा प्रकारचं पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे आणि ही आमची विनंती माननीय प्रधानमंत्री, मुख्यमंत्री आणि सर्व महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार. आताच आम्ही नवी मुंबई एअरपोर्टवरून हैदराबाद या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि पहिला प्रवास अतिशय सुखद आणि व्यवस्थित झालेला आहे. एक तास दहा मिनिटं जवळपास याला प्रवासाला गेलेले आहेत. दहा ते पंधरा मिनिटं या ठिकाणी सिग्नल नसल्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारे वेळ हा गेलेला आहे. परंतु अतिशय निमिष नावाचे फ्लाईट पर्सन होते, त्यांनी ही फ्लाईट चालवली आणि खूप छान असा प्रवास हा झालेला आहे.